बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. සංඝං සරණං ගච්ඡාමි. ဒ ුතියම්පි සංඝං සරණං ගච්ඡාමි.
नमो बुद्धाय, जय भीम. आज ऐरोलीमध्ये पुन्हा एकदा आम्ही आलेलो आहोत. जे गेल्या अ, चार दिवसापूर्वी आम्ही जे व्हिडिओ टाकला होता जगभरामध्ये पोचलाय, पन्नास हजारच्या पुढे लोक पाहिलेत आणि ते पाहून अनेक वेगवेगळ्या राज्यातून देखील अनेक लोकांचे कॉल्स या ठिकाणी आलेले आहेत. त्याच अनुषंगानं महाराष्ट्रामधलेच कल्याण या ठिकाणावरनं अ, काही अ, धम्म उपासिका या ठिकाणी आलेल्या आहेत. अ, त्या भंतेजींना अ, वंदन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. तुम्ही आज अ, तुम्हाला बातमी कळाली की भंतेजींना असं असं बाव अ, ब- ठेवलेलं आहे बावीस तारखेपर्यंत, कसं बघता याकडे आणि आज तुम्ही इकडे आल्यानंतर काय तुम्हाला एक वेगळा अनुभव अनुभवायला मिळाला?
म्हणजे पहिल्यांदाच म्हणजे भंते थेरोच म्हणजे भंत्यांचा आम्ही प म्हणजे मृत्यू म्हणजे आम्हाला सावित्री ग्रुपवर आलेलं होतं. सावित्री ग्रुपवर आम्हाला मनातून वाटलं की आम्ही भंत्यांचे शेवटचं दर्शन घ्यायला जावं. त्यानिमित्ताने आमचं नागसेन मंडळचं सर्व बायकांनी एकत्र येऊन आम्ही ओला करून इथपर्यंत पोहोचलो दर्शनासाठी.
हम्म.
या नालंदा विपश्यना केंद्रामध्ये आल्यानंतर तुम्हाला काय वेगळा असा अनुभव मिळाला? कोण सा-, कोण बोला?
आम्हाला खूप बरं वाटलंय, कारण एवढ्या महिला आणि हे सगळं बघून वगैरे आम्हाला इतकं बरं वाटलं मनाला की एवढ्या सगळ्या महिला एकत्र होऊन काम करतात इकडे. मग आम्ही पण तसं आता चालू केलं आहे, पण आमचं पण तुमच्यासारखं असं झालं पाहिजे आणि सगळ्या ठिकाणी झालं पाहिजे असं वाटतंय आम्हाला. म्हणजे ते बघूनच खूप मनाला समाधान वाटलं की एवढं सगळं या भंतेजींचा पण आम्हाला तसं हे आशीर्वादच घ्यायचा होता. ते महाथेरो म्हटल्यानंतर आम्हाला वाटलं कालपासून की जावं, त्यांचं दर्शन घ्यावं आपण असं.
आज बावीस तारखेला त्यांचा अग्निसंस्कार होणार आहे. तर बावीस तारखेला जे लोक जगभरातून वेगवेगळ्या राज्यातून आणि संपूर्ण महाराष्ट्रातून, अ, उपासक उपासिका एक भावनिकतेच्या नात्याने या ठिकाणी येणार आहेत, काय सांगाल त्यांना की, अ, ते इकडे येण्यासाठी काय तुम्ही एक आवाहन कराल, जे तुम्ही आल्यानंतर एक अनुभव घेतला, काय सांगाल?
मला तर वाटते की आपल्या ह्या महाराष्ट्राच्या सर्व भगिनींनी जिथे कुठे आपले भंते भंते हे आपले आदर्श स्थान आहे आणि आपला बौद्ध धर्म पुढे नेण्याचे काम आपले भंते लोकच करत आहेत आणि त्या पाठीमागे सर्वात जास्त महिला वर्ग दिसत आहे, पुरुष वर्ग फार कमी आहे. तर पुरुष मला वाटते की आपण आपल्या बौद्ध धर्माचा विकास करायचा असेल किंवा भंत्यांना आपण जतन करायचं असेल तर सर्व पुरुष आणि महिलांनी एकत्र येऊन कार्य करावं, एवढंच मला सांगावंसं वाटते.
आपल्याबरोबर काही भांडूपचे पण, अ, उपासिका आलेल्या आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. तुमचं नाव सांगा आणि इकडे आल्यानंतर काय एक वेगळा अनुभव तुम्हाला, अ, अ, मिळाला?
माझं नाव सुनीता उदयभान तायडे आहे आणि आम्हाला ही माहिती मिळाली की भंतेजी भंतेजीचं म्हणजे परिनिर्वाण झालं ते सहा तारखेला, तेव्हा असं वाटलं आम्हाला की झालं असेल पूर्ण, पण ते नंतर माहिती मिळाली आम्हाला की भंतेजीला ठेवण्यात आलं. आणि पहिली बार आम्ही ऐकतोय, आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिली बार ऐकतोय. बाहेरचं ऐकलेलं होतं आणि बघितलं पण नव्हतं, पण आज असं वाटतं की खरोखर आपला बुद्ध धम्म कुठेतरी जागृत आहे आणि भिक्खू संघ जागृत आहे असेल तर सर्व काही होऊ शकतं. कारण भंतेजी वेगवेगळे राहतात, इकडे तिकडे जातात, तर एवढी माहिती आपल्याला मिळत नाही. आणि आज इथं ऐरोलीला आली आणि इथं आम्हाला खूप बरं वाटलं, कारण इथं संघ आहे, संघ आहे म्हणून धम्म पण आहे आणि धम्म आहे म्हणून पूर्ण आपण सर्वजण एकत्र आलोय. आणि भंतेजीचं हे बघून आम्हाला खूप बरं वाटलं की बुद्ध धम्माचा प्रचार प्रसार त्यांनी आधीही केला आणि त्यांच्या नंतरही आज होतच आहे. पंधरा दिवस आणखी तो प्रचार होतच आहे.
ताई, तुमचं नाव सांगा.
हां, मी विजया प्रभाकर वानखेडे, भांडूप.
आम्हाला म्हणजे अगोदरच माहिती पडलेलं की सहा तारखेला भंतीजीचे निर्वाण झाले, तर आम्हाला असं वाटलेलं की भंतीचा कार्यक्रम पूर्ण संपला असेल, पण आताच आम्हाला एक दिवस अगोदर माहिती झालं आहे की भंतीजीचं बॉडी अजून ते ठेवलेली आहे, म्हणून आम्ही या विहाराला आज भेट दिली. तर ज्योतिरत्न भंतेजी हे महाथेरो यांचं हे जे निर्वाण झालं आहे आणि त्याच्यानंतर जी बॉडी इथं दहा दिवस ठेवण्यात आली, हा असा प्रकार म्हणजे आपल्या मुंबईमध्ये तरी पहिल्याच वेळेस झाला आहे. तर हे बघून आम्हाला सर्वांना आश्चर्यच वाटले आणि आपल्या सरकारनेही त्यांना परमिशन दिले हे ठेवण्यासाठी, तर खूप बरं वाटले. आणि आपलं संघ, धम्म आणि आम्ही सर्व एकत्र असल्यामुळे हा असा कार्यक्रम होतो. बस एवढेच मी बोलेन.
आपल्याबरोबर आज भंते ज्योतिरत्न महाथेरो यांना वंदन करण्यासाठी काही पवईवरून देखील काही भगिनी आलेल्या आहेत. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो जय भीम, आज तुम्ही इकडे आलात, एक वेगळा अनुभव काय तुम्हाला अनुभवायला मिळाला?
अ, सर्वप्रथम जय भीम सगळ्यांना, जे तुमच्या चॅनलला पण ह्या माध्यमातून जे आज आपल्याला दिसत आहे भंतेजींचं आणि भंतेजींना सतगुती प्राप्त हो हीच आम्ही आशा करून, आणि आमचा एक पौर्णिमा ग्रुप आहे, त्या पौर्णिमा ग्रुपच्या आमच्या काही मंडळी महिला आलेल्या आहेत, जशा कल्पनाताई आहेत, मीनाताई आहेत, कल्पनाताई, ह्या संगीताताई आणि मी स्वतः वर्षा गायकवाड आहे, वंदनाताई. तर अशा आमचा इथे उद्देश आम्हाला ऐकायला मिळालं अगोदर की भंतेजी आहेत आणि भंतेजी पंधरा दिवस ठेवणार आहेत. तर जे जेव्हा ते पंधरा दिवस ठेवणार आहेत हे जर ऐकलं तर ते प्रथमच ऐकून जरा वेगळं वाटत होतं की हे कसं काय, कोणी अंधविश्वास म्हणून पण बोलत होते की हे पंधरा दिवस ठेवत आहे म्हणजे काही भूत आहेत का, खेत आहे का किंवा अंध असं, कारण असलं जी ही कॉन्सेप्ट आहे किंवा जे ही आहे असं स्मृती पहिल्यांदाच बघायलाही मिळत आहे आणि ऐकायलाही आम्हाला म्हणजे इंडियामध्ये तरी असं ऐकायला भेटतात.
पहिल्यांदाच बघ, लोक जरी अंधविश्वास किंवा काय म्हणत असेल, तुम्ही स्वतः याकडे कसं बघता?
आता स्वतः तर आज इथे येऊन अनुभवलेलं आहे आणि जेव्हा इथे प्रत्यक्षात हे बघितलं, भंतेजींचं ऐकलं तर अक्षरशः शहारे आणि काटे यायला लागले की अरे हे आम्ही काय अनुभवत आहोत. म्हणजे प्रभाव जो आहे तो दिसत आहे, तो पडत आहे. जो धम्माचा प्रभाव आहे की धम्माचा प्रभाव आहे बोलतात, तथागतांनाचा प्रभाव आहे बोलतात, ते प्रत्यक्षात इथे येऊन आम्ही अनुभवलेलं आहे. तर म्हणजे अंधश्रद्धा किंवा भूत खेत जे आहे ते नसून स्वतः जी अनुभूती आम्ही घेत आहोत ते जास्त खरं आहे असं आम्हाला वाटतं.
नाही, पण महाराष्ट्रामध्ये अनेक भंतेजींचं निर्वाण झालेलं आहे आणि अशा पद्धतीनं कुठं ठेवलेलं नाहीये.
पण आम्ही बघितलेले नाही, आम्ही हे पहिल्यांदाच बघितलेलं आहे. तर आम्ही पुढे पण सांगू शकतो की बाबा नाही, आम्ही पण बघितलेलं, म्हणजे आमच्या पण युगामध्ये आम्ही बघितलं होतं की कुठल्या भंतीजींना ठेवलेलं होतं.
आणि हा पण धम्माचा हा पण एक संस्कार आहे.
हा संस्कार आहे.
हा.
हा, याच्यामुळे म्हणजे असं आमचं पण म्हणजे माझं जीवन आहे ना पुढे जाऊ शकतं.
हम्म.
आम्ही म्हणजे परिवारामध्ये पण सांगू शकतो आणि चर्चा पण होऊ शकते. एवढंच बोलते. जय भीम सर्वांना.
विक्रोळी कन्नमवार नगरमधून पण काही लोक भगिनी आलेल्या आहेत. तुमचं नाव सांगा, काय अनुभव मिळाला तुम्हाला?
वृंदा वाघमारे, संबोधी महिला मंडळ.
काय अनुभव मिळाला इकडे तुम्ही आल्यानंतर? एक वेगळं
वेग वेगळंच असं म्हणजे असं कधी आम्ही बघितलं नाही भंतेजीचं. एकदम आणि खूप प्रसन्न इथे वाटते आल्यानंतर. एवढं भव्य विहार, विहार काय मोठा नाही आमच्या कन्नमवार नगरमध्ये, ह्याच्यापेक्षा मोठा आहे, पण एवढी सोय याची नाही आहे तिकडे. तर आम्हाला फार छान वाटलं. भंते लामाजीने आम्हाला सांगितलं इकडे जाऊन या म्हणून, मग आम्ही आलो.
एक धम्माचा तुम्ही आचरण करता, परंतु या बुद्ध विहारामध्ये, याला बुद्ध विहार नाही ॲक्च्युली नालंदा विपश्यना केंद्र म्हटलं जातं, काय एक वेगळं अनुभव मिळालं ते तुम्ही लोकांना सांगू शकता?
इथे इतकं छान वाटलं आणि सगळं वातावरण एवढं बघून की एवढी सगळी लोक कार्यरत आहेत आणि आजूबाजूला आणि विपश्यना केंद्र आहे. म्हणजे आम्हाला फक्त आता भंतेजींचं हे बघायला मिळालं, त्याच्यामुळे आम्ही हा अनुभव घेऊ शकलो. नाही तर एवढ्या दिवस आम्ही कधी म्हणजे आलेलो नव्हतं इकडे. आणि इतकं आणून बघितल्यानंतर इकडचं वातावरण, इथे भंते, इथे ते जे येतात आणि त्यांची जी सोय करतायत, प्रत्येकाला पाणी दिलं जातंय, ज्यूस दिला जातोय, म्हणजे इतकं सगळं करून सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर आपण एक तसं दुःखद पण म्हणता येत नाही आणि सुखद पण म्हणता येत नाही, पण एक आनंदमय वाटतंय की सगळ्यांच्या भेटीगाठी, सगळेजण येत आहेत आणि बघायला एवढं छान वाटतंय की पांढऱ्या साड्यामध्ये सगळ्या बा महिला येत आहेत. प्रत्येक आता महाराष्ट्रातून लोक सगळे यायला लागलेत. म्हणजे ही अशी अ महाराष्ट्रातली मला वाटतं ही मी बघितलेली तर पहिल्या पहिलीच गोष्ट आहे आमच्या महिला मंडळाने, त्याच्यामुळे आम्हाला इथे खूप छान वाटते. आणि हे जेवढे कार्यरत आहेत सगळ्यांना खूप खूप छान धम्माचं कार्य करण्याची प्रेरणा मिळो आणि खूप सग सगळ्या सुखी राहो, सगळ्यांना आनंद मिळो. धन्यवाद.
हे बघा, आज हे जे भगिनी आहेत तिकडे आलेलं आहेत, त्यांचं एकंदरीत असं म्हणणं आहे की धम्माचं कार्य वाढलं पाहिजे. अनेक राजकीय पक्ष आहेत आंबेडकरिझम मधले, परंतु धम्म म्हणलं की त्या ठिकाणी सर्व बुद्धिस्ट समुदाय जे एकत्रित येतात, हा एक एकमेव या ठिकाणी उदाहरण आहे. आणि बुद्धाच्या धम्मामध्ये जे काही आचरण आम्ही आचरणतो त्या सर्व गोष्टीला अनुसरून एक वेगळं यांना अनुभवायला मिळालं आहे या ठिकाणी एकत्रित त्यांचं म्हणणं आहे. आणि हा सोळा दिवसाचा जो कालावधी आहे, सोळा दिवसाच्या नंतर म्हणजे सोळाव्या दिवशी जे अग्नी संस्कार होणार आहे त्या निमित्तानं एक वेगळं अनुभवायला मिळालं असं संपूर्ण लोकांचं एकत्रित म्हणणं आहे. पाहत रहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha हा व्हिडिओ आपण शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. इथेच थांबतो, तुर्तास धन्यवाद.